Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत इंडक्शनवर चालणारी भांडी, म्हणजे जी नॉनस्टिक भांड्यांचा पण ज्याच्यामध्ये समावेश आहे, ट्रायप्लाय भांड्यांचा पण, त्याच्यामध्ये कढई झाले, टोप झाले, सगळ्या प्रकारची भांडी जी इंडक्शनवर चालतात आणि कुकरही आहेत. तर आपण एक एक करून बघूया. स्टार्टिंगला आपण हा कुकर बघतोय, तर हा इंडक्शन बेस कुकर आहे.
हा इंडक्शन बेस हॉकिंगचा कुकर आहे, एकदम हेवी बेस कुकर आहे.
अच्छा, ओके.
याच्यामध्ये साईज येतात. हे तर आपण एक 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 बघतो. याच्यात सगळी साईज भेटेल, 2 लिटर, 3 लिटर, 5 लिटर.
हा किती लिटरचा आहे?
हा 3 लिटरचा कुकर आहे.
अच्छा,
याच्यात दोन मॉडेल येतात. हा 3 लिटर चपटा आहे, 3 लिटर हायटेड, असे दोन मॉडेल येतात.
तर ह्याची साधारण प्राइस काय?
हे हॉकिन्समध्ये आपल्याकडे MRPवर 18% डिस्काउंट भेटेल. तुम्ही जे पण घेणार आहे हॉकिन्सची वस्तू, त्याच्यावर MRPवर 18% flat discount.
डिस्काउंट मिळणार त्याच्यावर 18% Okay. आता हा कुकर बघतोय आपण नेक्स्ट.
हा आता
तर सर हा थोडा युनिक वाटतोय मॉडेल पण.
हार्ड एनोडाईजचा कुकर आहे, हांडी शेपमध्ये, दोन्ही प्रकारचा हा.
ओके. हांडी शेप बोलतात ह्याला, म्हणजे हा कुकरच आहे पुरा प्युअर, फक्त शेप तर आता आतमध्ये हांडी.
हा, हे जे शेप, हा कुकर आहे, प्रॉपर कुकर आहे. शेप वेगळा आहे. म्हणजे याच्यामध्ये कसं दिलेलं आहे की तुम्ही चावल बनवला की डायरेक्ट आतमध्ये तडका देऊन तुम्हाला बिर्याणी वगैरे बनवता येणार असं.
ओके, म्हणजे डायरेक्ट.
हा डायरेक्ट याच्यातच बनवता येणार, तुम्हाला काय वेगळं भांडी यूज करायची गरज नाही भांडी कुकरमध्ये.
ओके ओके, म्हणजे याला हांडी कुकर म्हणतात. वाव, खूप सुंदर.
याच्यामध्ये पण साईज भेटेल तुम्हाला. आता हे 5 लिटरचा साईज आहे.
ओके, आणि हा प्लस इंडक्शन बेस आहे.
हा प्लस इंडक्शन. हे जे पण मी आता दाखवतो सगळे इंडक्शन बेस आहे, सगळ्यांमध्ये साईज भेटेल.
इंडक्शन. ओके
आता आपल्याकडे हे प्रेस्टीजचा हार्ड एनोडाईजचा कुकर आहे.
ओके.
हा 2 लिटरचा कुकर आहे. याच्यात 3 litre, 5 litre, inner lid, outer lid, म्हणजे जसा हा आउटर लीड झाला, तर याच्यातले पण कुकर सगळे भेटणार.
हां हां, ओके.
प्रेस्टीजमध्ये तुम्हाला फ्लॅट 27% डिस्काउंट भेटणार, हॉकिन्समध्ये 18%.
प्रेस्टीजमध्ये 27 आणि हॉकिन्समध्ये 18%. तर आता कुकर बघितले आपण, तर ही सर ह्या भांड्यांना काय बोलतात?
हे ट्रायप्लायची भांडे, 3 लेअर म्हणतात याला, म्हणजे बाहेरून स्टील, मध्ये ॲल्युमिनियम, परत स्टील.
ओके ओके. अच्छा, ॲल्युमिनियम मग बाहेर लगेच लेअर असं.
याच्यात म्हणजे तुमचं जेवण स्टीलमध्ये बनणार. आपण हल्ली काय लोक जेवण स्टील ॲल्युमिनियममध्ये बनवत नाही, ते शरीरासाठी चांगलं नसतं, म्हणून याला 3 लेअर केलेलं आहे.
ओके, नाही बनवत, चांगलं नसतं. हम्म, हम्म.
बाहेरून स्टील, मध्ये ॲल्युमिनियम, परत स्टील. ॲल्युमिनियमची प्रॉपर्टी काय असते, तो हीट इव्हनली पसरवतो, म्हणजे जेवण करपत नाही त्याच्यात.
ओके ओके. अच्छा, तर हे कशासाठी यूज आहे साधारण?
त्याच्यामुळे हे फ्राय पॅन आहे, याच्यामध्ये आपण फ्राय करू शकतो.
फ्राय पॅन किंवा चायनीजसाठी माझ्या मते, कारण त्याला हँडल आहे ना.
याच्यात जेवण चायनीजसाठी पण यूज होणार. हां, परत याला काय कुठली कोटिंगची गरज नाही, याच्यात जेवण चिटकत नाही.
हा. आणि मग याची वॉरंटी वगैरे काय असते सर?
लाईफ टाईम वॉरंटी, याला काही होत नाही, काही होत नाही.
लाईफ टाईम आहे, काहीच होत नाही. ओके, ह्याला लाईफ टाईम वॉरंटी आहे. तर सेम त्याच्यामध्ये आहे.
याच्यात दोन साईज आहे.
तर हे साधारण काय रेंजमध्ये येतात?
याच्यात हे तुम्हाला 800, 1000, 1200 त्या रेंजमध्ये पडणार.
अच्छा, 1000, 1200.
याच्यामध्ये साईज येतात. आता ही मीडियम साईज आहे, याच्यापेक्षा छोटी साईज पण येणार आणि मोठी साईज ही आहे.
ओके. तर आता हे आपण हे बघितले, म्हणजे सॉटे करू शकतो त्याच्यामध्ये, चायनीज झाले, नूडल्स झाले.
हा सॉटे करू शकतो, चायनीज वगैरे वगैरे काही पण. आता हे टोप आहे, हे ट्रायप्लायचे टोप आहे.
तर आता नेक्स्ट, हां, तर हे डेली यूजसाठी भात झाली, भाजी, आमटी, वरण.
भाजी डेली याच्यात तुम्ही डायरेक्ट तडका द्या, डायरेक्ट जेवण बनवा, काही प्रॉब्लेम नाही.
हां, ओके.
सेम ट्रायप्लायची आहे. याच्यामध्ये सगळी साईज भेटणार.
हे बघा.
आता या छोट्यापासून एवढं मोठे तर टोप पाहिजे तरी भेटणार.
हां, अच्छा, तर ही कोणती साईज आहे सर साधारण?
हां, हे 18 नंबरची साईज आहे.
ओके, म्हणजे मीडियम झाली ना ही?
हां, हे 14 नंबरची साईज आहे, ही 18.
ओके.
याच्यामध्ये पण एक साईज येते 16 नंबर.
अच्छा,
याच्यावरती मग 20, 22, 24, 26 असं.
तर हे साधारण काय प्राईसचे आहेत?
हे तुम्हाला येईल, हे 450पर्यंत पडतं, हे 650पर्यंत पडेल.
आणि हे? अच्छा. आणि सर, हे इंडक्शनवर आहेत म्हणजे गॅसवर पण चालणार ना?
इंडक्शनवर, गॅसवर पण चालणार, इंडक्शनवर आहे, डिशवॉशर सेफ आहे, सगळ्या वस्तूमध्ये चालेल,
काही प्रॉब्लेम नाही ना? ओके. अच्छा, तर डिशवॉशरमध्ये पण तुम्ही वापरू शकता.
चालणार, काय प्रॉब्लेम. आता ही कढाई झाली, हे ट्रायप्लायची कढाई झाली विथ हँडल.
तर आता कढई बघतोय विथ हँडल आहे. ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला आता साईज बघायची असेल तर सगळी साईज पण आहे,
तर आता या साईजेस आहेत, हे बघा. तर आता लहान, मोठी, मीडियम सगळ्या प्रकारच्या साईज या कढयांमध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जातील.
छोटी मोठी सगळी सगळी साईज भेटणार. याच्यात विथ लीड पाहिजे तर लीड भेटेल, विदाऊट लीड पाहिजे विदाऊट लीड भेटणार.
अच्छा, मग ते लीडचे वेगळे पैसे का?
हा, लीडचे कॉस्ट वेगळे आहे.
तर लीड काचेची, स्टीलची कसलीही मिळेल, जी आपल्याला पाहिजे ती.
स्टीलची पण मिळेल, काचेची पण मिळणार, जे आपल्याला पाहिजे त्या साईजची लीड भेटणार.
ओके. तर ह्याची प्राईस काय बोलले सर तुम्ही ह्याची?
कुठला? हे 850ला पडतो.
850ला कढई. वाव, मस्त.
हां, याच्यामध्ये अजून डिस्काउंट होऊन जाईल.
अच्छा.
बाकी असं रेट तर याच्यात 2000 काहीतरी आहे.
आणि हेल्थच्या हिशोबाने याचे बेनिफिट पण.
हेल्थ हिशोबासाठी खूप चांगलं आहे, म्हणजे याच्यात काय कोटिंग नाही, तर शेवटी काय कोटिंग पोटात जात नाही.
बरोबर. कोटिंग नाही आणि मेन ॲल्युमिनियम नाही आहे.
हे तसंच तासला आहे, सेम तासला म्हणजे विदाऊट हँडलची कढाई
ओके, तासला. ओके. तर हे बघा, याला तासला म्हणतात.
सेम, याच्यात पण सगळी साईज भेटणार.
तर याच्यामध्ये तुम्ही फ्राय करू शकता, भाजी बनवू शकता. तर हे बघा, हे पण इंडक्शन बेस आहेत. तर हल्ली आपण कसं गॅसमध्ये संपतो किंवा अचानक पाहुणे आले, गॅस संपलाय, काय करायचं सुचत नाही, तर अशा वेळी ह्या प्रकारची भांडी खूप उपयोगी येतात गृहिणींना की इंडक्शन बेसवाली. बघा, आपण हांडी बघतोय, ही इंडक्शन बेसची हांडी आहे.
ती हंडी
तर सर, हिच्याबद्दल थोडं सांगा.
हे हॉकिंग विथ ग्लास लीड येणार.
ओके.
हे फ्युचुराची हंडी आहे, glass lid with induction base,
हां. okay. आणि हा आतमध्ये काय नॉनस्टिक आहे की काय?
hard anodise केलेला आहे. स्टीलचा चमचा वापरा, काही प्रॉब्लेम येणार नाही.
सेम म्हणजे स्टीलचा वापरू शकतो आणि मेन म्हणजे ॲज अ कोटिंग नाही निघणार.
5 इयर्सची वॉरंटी आहे याला, 5 इयर्सची कोटिंगची वॉरंटी आहे. कोटिंग निघाली की piece to piece replacement.
Piece to piece replace होणार. तर ह्याची प्राईस काय बोलले सर तुम्ही?
कुठला 18% ऑफ आहे, म्हणजे तुम्हाला समजा ना हे 1600च्या आसपास पडतो
1600च्या आसपास. आणि विथ हँडल आहेत आणि लाकडाचे आहेत ना सर?
विथ हँडल आहे. आणि हे वुडन हँडल आहे, म्हणजे गरम होणार नाही.
वुडन आहेत, म्हणजे गरम नको लागायला.
म्हणजे फ्युचर आहे, हे ब्रँड आहे, ब्रँडमध्ये काही इश्यू येणार नाही.
हो, बरोबर.
फ्युचर वुडन हँडल
हो, बरोबर बरोबर. हे बघा, त्याच्यात तुम्ही बिर्याणी, पुलावही बनवू शकता.
सगळं.
तर आता नेक्स्ट बघूया आपण. ॲल्युमिनियम जी ट्रायप्लायची बघितली, स्टीलची बघितली ना, तशीच इंडक्शनवर चालणारी ही नॉनस्टिक भांडी आहेत. तर सर प्लीज याच्याबद्दल थोडं सांगा.
हे आता हे हार्ड एनोडाइजची फ्राय पॅन आहे, म्हणजे याच्यावर मध्ये तुम्ही स्टीलचा चमचा यूज करू शकतो.
हां, करू शकतो. नॉनस्टिक असून पण स्टीलचा यूज करू शकतो.
हां, हे नॉनस्टिक म्हणजे हार्ड एनोडाइज्ड आहे.
अच्छा.
नॉनस्टिकची कोटिंग असते ते निघून जाते.
हां,
हे हार्ड एनोडाइज्ड आहे, हे कोटिंग निघणार नाही, तारा निघाचा, मेटल स्पून फ्रेंडली आहे, काही प्रॉब्लेम होत नाही.
निघणारच नाही. म्हणजे ओके, म्हणजे बेस्ट आहे हे, नॉनस्टिकपेक्षा बेस्ट आहे.
बेस्ट आहे, हे बेस्ट आयटम आहे.
आणि नॉनस्टिकमध्ये कोटिंग निघायचं म्हणजे शरीराला हे असतं ना.
शरीराला प्रॉब्लेम असतो, याच्यात कोटिंग निघत नाही.
हां,
परत इंडक्शन बेस आहे, खूप हार्ड एनोडाइज्ड आहे, hard anodised.
याचं काय नाव म्हटले सर, एकदा सांगा. Hard anodised. Okay okay
हे 2 in 1 आहे, म्हणजे याला कुठली पण इंडक्शनची भांडी तुम्ही गॅसवर पण वापरू शकता, काय problem नाही.
okay okay. आणि ही वाली सेम आहे का?
याच्यात साईज आहे, दोन साईज सेम वस्तू आहे, साईज आहे.
हे फ्राय पॅन आहे, समजा यात भाजी झाले बनवू शकता.
भाजी पण करू शकतो, सगळं करू शकतो.
तर ह्याची साधारण प्राईस काय सर?
कुठले? हे 650ला आहे, हे 450ला आहे.
ह्याची 450ला आहे. ओके. तर ह्याच्यामध्ये fry, shallow fry, deep fry काही करू शकतो.
इंडक्शन बेस काही करू शकतो. आता हा डोश्याचा तवा आहे, नॉनस्टिक इंडक्शन बेस आहे.
तर आता नाही. ओके. नॉनस्टिक पण इंडक्शन बेस आहे.
याच्यामध्ये पण साईज येते. आता नाही, हार्ड एनोडाईजमध्ये नाही आहेत, हा नॉनस्टिक आहे.
नॉनस्टिक म्हणजे ह्याच मेटलचा आहे का? हा फक्त नॉनस्टिक, नॉर्मल नॉनस्टिक असतो तो.
आपला नॉनस्टिक जे नॉर्मल नॉनस्टिक येतो,
तर हा साधारण काय प्राईजमध्ये?
हा हा तुम्हाला येणार 350ला, फक्त 350ला.
350पर्यंत. ओके. हा नॉनस्टिक आहे आणि हा म्हणजे ह्याची समजा कोटिंग निघू शकते, पण ह्याची निघणारच नाही.
याच्यात साईज पण येते, याची नाही निघणार. याची पण गॅरंटी, 1 वर्षाची गॅरंटी आहे कोटिंगची.
तर 1 वर्षाची असते का?
हो, वापरण्यावर असतं.
आणि आपल्या वापरण्यावर पण असतं ना हे?
आपण काय याच्यावर स्टीलचा चमचा वापरायचा नाही, हे लाकडी चमचा जे दिलेला तोच वापरायचा.
बरोबर बरोबर. हां, लाकडी चमचाच यूज करायचा.
आता आपल्याकडे मग हेवी रेंजमध्ये बघायला गेले तर हा फ्युचुराचा नॉनस्टिक तवा, याच्यामध्ये तुम्हाला इंडक्शन बेस आहे.
ओके. नॉनस्टिक हा इंडक्शन बेस आहे. ओके.
याच्यामध्ये तुम्हाला सगळं भेटणार, जसं की आता रोटी तवा पाहिजे, हे सगळं वस्तू करता येणार,
हे बघा, आता आपण हे बघूया. डोसा झाला, कबाब झाले, रोटी झाली, भाकरी झाली, सगळ्या प्रकारचे.
सगळी आयटम करता येतं. आपल्याकडे फ्युचुरा, हॉकिन्स त्याच्यामध्ये सगळी व्हेरायटी भेटेल.
ओके.
हां, फ्युचुरामध्ये ट्रायप्लाय पण भेटणार, सगळी आयटम भेटेल, कुकर वगैरे सगळं भेटणार आणि सगळ्यांवर 18% फ्लॅट ऑफ आहे.
नॉनस्टिक झाले, सगळे झाले. ऑफ आहे. तर सर, हा नॉनस्टिक आहे की नॉनस्टिक आहे ना?
नॉनस्टिक आहे, नॉनस्टिक आहे.
तर ह्याची वॉरंटी काय असतं?
डोसे नॉनस्टिकवरच बनणार. याची 2 इयर्सची वॉरंटी आहे.
2 इयर्सची.
पण हे जे आहे ना, हे स्पून फ्रेंडली असतं, याच्यावर स्टीलचा चमचा पण चालतो.
ओके. म्हणजे तुम्ही स्टीलचे वगैरे यूज करू शकता.
हो,
आणि सर, जर समजा 2 वर्षाच्या आत समजा खराब झालं किंवा काय झालं, तर मग तुम्ही piece to piece, direct piece to piece.
तर replacement होऊन येतं, piece to piece replacement.
Okay. तर गाईज, खूप सुंदर यांच्याकडे ऑफर्स आहेत. तर डायरेक्ट तुम्हाला पीस जसा आहे तसं तुम्हाला नवीन मिळणार. तर आपण ही सगळी आता बघितली नॉनस्टिकची आणि जी इंडक्शन बेसच्या भांड्यांची व्हरायटी बघितली. तर जास्तीत जास्त गृहिणींना खूप उपयोगी पडेल अशी भांडी आहे. तर या यांच्या शॉपमध्ये मी तुम्हाला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगते. आपण नेक्स्ट हांडी बघतोय, पण ही ट्रायप्लायची आहे ही.
ही सेम अंडी आहे, हॉकिन्सची आहे, फ्युचुराची ट्रायप्लायची अंडी आहे विथ हा लाकडाचा आहे विथ ग्लास लेड.
हां, हॉकिन्सची. आणि हे लाकडाचं आहे ना? वाव, हे बघा, लाकडाचं आहे आणि विथ ग्लास लीड आहे आणि पूर्ण ट्रायप्लायची आहे. तर छान आहे, कन्सेप्टच छान आहे. तर आता नेक्स्ट बघूया आपण. ही साईज पण अवेलेबल आहे. तर ही छोटी साईज आहे का सर, ही वाली?
कुठली? हा, ही छोटी साईज आहे, ही मोठी साईज आहे.
अच्छा. तर या साधारण काय रेंजमध्ये किंवा किती ऑफ आहे यांच्यावर?
कुठली? तेच 18% ऑफ. हॉकिन्सच्या कुठल्याही वस्तूवर तुम्हाला 18% ऑफ भेटणार.
18% ऑफ आहे. ओके. तर हे बघा, ही थोडी लहान साईज आहे, ही मोठी साईज आहे.
ऑनलाईन याच वस्तूवर तुम्हाला 2% ते 3% ऑफ भेटतो.
अच्छा.
आपल्याकडे सगळं 18% ऑफ भेटतो.
ओके ओके. आणि याच्यावर लीड पण आहे ना?
लीड आहे, ग्लास लीड आहे ना, सेम अशी ग्लास लीड आहे.
हे बघा, ग्लास लीड आहे, सेम अशी आहे लहान साईजमध्ये. तर तुम्ही घेऊ शकता इथून. पोचायचं असेल भांडी घेण्यासाठी किंवा ऑनलाईन होम डिलिव्हरी मागवण्यासाठी.
होम डिलिव्हरी पण भेटेल. आपला दुकानाचा नागरिक स्टील सेंटर आहे. आपली दुकान भाजी मार्केट रोड, 2 नंबर पोलीस चौकी समोर, पूजा गलीमध्ये इकडे आहे. तुम्ही गुगलवर नागरिक स्टील सेंटर टाकला की तुम्हाला डायरेक्ट आपल्या दुकानाच्या इकडे घेऊन येणार मॅप्सवर.
तरीही तुम्हाला बरोबर बरोबर. तर आपल्या शॉपचं टायमिंग काय असतं सर?
टायमिंग सकाळी 10 ते रात्री 9:30 पर्यंत.
आणि कुठल्या दिवशी बंद असतो शॉप?
नाही, कधी बंद नसतं आपलं.
ओके. तर मी आता ॲड्रेस पण तुम्हाला सांगितलेला आहे. तर सर, प्लीज एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगा म्हणजे.
आपला कॉन्टॅक्ट आहे 9820583334.
ओके, हां,
तुम्हाला काही ऑर्डर करायचं असेल तर फोनवर पण तुम्हाला डिलिव्हरी करता येईल. म्हणजे तुम्हाला जे असेल व्हॉट्सअपवर तुम्हाला मी फोटो वगैरे सगळं भेटून जाईल.
करता येते. ओके, व्हॉट्सॲपवर. ओके.